नमस्कार मंडळी, आज आपण ना सोयाबीनचा मस्त असा तोंडाला चव वाढणारा पदार्थ बनवतोय. बनवायला अतिशय सोपा, शिवाय घरातील साहित्यात बनवून तयार होतो. चवीला तर एकच नंबर. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वात अगोदर गॅसवरती मी जाडबुडाची कढई ठेवलेली आहे. शक्यतो आपल्याला जाडबुडाच्या कढईचाच इथं वापर करायचा आहे. आता यामध्ये घालूया एक चमचाभर तेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे आपलं चांगलं फुललं की यामध्ये आपल्याला एक वाटी सोयाबीन घालायचंय, म्हणजे सोया चंक्स यामध्ये घालायचे. आता हे सोयाबीन ना आपल्याला छान असे सोनेरी रंगावरती परतून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सोयाबीन ना मस्त असे खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. आता ही घातलेली हळद चांगली मिक्स करून घेऊया. तर इथे आपली हळद चांगली मिक्स करून झाली की हे सोयाबीन आपण काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे आणि हे देखील छान असे सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचे. तर इथे आपलं खोबरं देखील छान असं सोनेरी रंगावरती भाजून झालं की हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपले खोबऱ्याचे काप आणि सोयाबीन मस्त असे थंड झालेले आहेत. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये घालूया अर्धा चमचा लाल तिखट. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. त्याचबरोबर 7 ते 8 लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर याला झाकण लावून मिक्सरवरती फिरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं फिरून झालेलं आहे. हे बघा, तर तोंडाला चव आणणारी चटपटीत अशी सोयाबीनची चटणी बनवून तयार झालेली आहे. ही तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत तोंडी लावू शकता. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही चटणी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.